नमस्कार मित्रांनो, उत्तर पश्चिम रेल्वेत काम करण्याची इच्छा असणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची बातमी आहे. उत्तर पश्चिम रेल्वे अंतर्गत शिकाऊ पदाच्या एकूण 1791 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 10 डिसेंबर 2024 आहे. उमेदवारासाठी सूचना आहे, भरतीबद्दलची खालील देण्यात आलेली माहिती एकदा स्वतः उमेदवारांनी वाचावी. त्यानंतर जाहिरात PDFमध्ये दिलेली आहे, त्याची माहिती खात्री करा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. तुमच्याकडून फॉर्म भरताना काही चूक झाल्यास त्याची जबाबदारी आमची नाही. त्यामुळे संपूर्ण माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती चेक करा. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी. या पदासाठी भरती होत आहे. एकूण रिक्त जागा ह्या 1791 जागासाठी सदर भरती प्रक्रिया राबवली जात आहे. याची सविस्तर माहिती बघू. पदाचे नाव अप्रेंटिस प्रशिक्षणार्थीसाठी 1791 रिक्त जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता बघू. 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण व त्यामध्ये ITI केलेला पाहिजे. त्यामध्ये ITI हा अनेक कोणत्याही प्रकारे असो, त्यामध्ये Electrician असो, Carpenter असो, Painter असो, Mason असो, Pipe Fitter असो किंवा अनेक असो, डिझेल असो, मेकॅनिक असो, वेल्डर असो, यामध्ये तुमचा ITI केलेला पाहिजे. वयाची अट ही 10 डिसेंबर 2024 रोजी 15 ते 24 वर्षापर्यंत तुमची वयाची अट पाहिजे. आणि SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. नोकरीचे ठिकाण हे उत्तर पश्चिम रेल्वे विभागाअंतर्गत तुमचे नोकरीचे ठिकाण आहे. अर्जाची फी तुम्हाला जनरल आणि OBCसाठी 100 रुपये फी तुमच्याकडून घेतली जाणार आहे. तर SC ST PWD महिलाकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 10 डिसेंबर 2024 आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक व PDFची लिंक दिली जाईल, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.